अकोले तालुक्यातील धुमाळवाडी परिसरात काल मुरघास बनवणाऱ्या ट्रॅक्टरला वीज वाहतूक तारेचा स्पर्श झाल्याने धामणगाव आवारी येथील दत्तू नामदेव गावंडे, नितीन रामनाथ मध्ये हे गंभीर जखमी झालेत व रोशन गोरक्षमध्ये हा किरकोळ जखमी झालाय. या तिघांवर अकोले येथील भांडकोळी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. हे तिघेही ठाकर समाजातील अत्यंत गरीब कुटुंबातील आहेत. या घटनेची माहिती माजी आमदार वैभव पिचड यांना समजताच त्यांनी आज भांडकोळी हॉस्पिटलमध्ये जाऊन या तिघांची भेट घेत त्यांना आधार दिला. निळवंडे कालव्यावरील तारा व्यवस्थित शिफ्ट न केल्यानं त्या तारावर रस्त्यातील अंतर फार कमी आहे, त्यामुळे वाहने व विद्युत तारा यातील अंतर फार कमी आहे. या कारणानं ही घटना घडल्याचं प्रथमदर्शनी समोर येत आहे. महावितरण विभागाकडून कोणतेही सहकार्य होत नाही अशी गावकऱ्यांकडून व संबंधित परिवाराकडून तक्रार येताच अधिकाऱ्यांशी फोनवर बोलून त्या परिवारास तातडीनं मदत करण्याच्या सूचना केल्या. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
त्या धामणगावमध्ये ते दोन मुलांना काहीतरी तीन मुलं त्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवरती हाय टेन्शन लाईनला स्पार्किंग झाली आणि ते बर्न झालेले आहेत. हां, डॉक्टर भांडकोळी हॉस्पिटलला ते या ठिकाणी ॲडमिट आहेत. मी तिथं पोहोचलो, आता त्यांच्याशी ते पाहिलं, पण डिपार्टमेंट एकदम निग्लेक्ट करते साहेब. मला खेद वाटलं या बाबतीतलं.
सर, आम्ही काल येऊन गेलो सर, तिथे भेटलो ना तिथं.
मला मला ते गावकरी आणि हे ते म्हणतात आमच्याकडे कोणी पाहायला आलं नाही असं. ठीक आहे, काय आता तिथं जागेवरचा पंचनामा वगैरे होईल, काय होतील, पण एक डिपार्टमेंटची जबाबदारी म्हणून भेटणं तर कमीत कमी अपेक्षित राहतं सर त्याच्यामध्ये.
साहेब, मी काय म्हणतो, आम्ही काल येऊन भेटलो तर ते इकडे सई होते हॉस्पिटल होते, ते सुद्धा भेटलं.
हां,
नंतर आमचे डिपार्टमेंटचे जे काय म्हणजे ते कागदपत्र जे मदत वगैरे करताय ते मदतीचं सर कागदपत्र मी डिव्हिजन डिव्हिजनला सुद्धा पाठवले.
हो, बरं. आता ती क कधीपर्यंत अपेक्षित आहे त्याच्यामध्ये मदत येणं?
जे शक्य आहे ते सगळे करतात. सर, आता ते नियमानुसार आहे ना, तर काही शक्यतो ते आता
नाही, काय हातावरची मंडळी आहे साहेब सगळी. आता काय म्हणजे काय हातावरची मंडळी कष्ट करणार आणि संध्याकाळी जेवण अशी परिस्थिती आहे.
अरे बघा, आमच्याकडनं जेवढं शक्य आहे ना तेवढं शंभर टक्के करणार सर.
तीन तीन पेशंट आहेत तिथं सध्या.
माझ्याकडे मी कुठलीच बरं का माझ्याकडनं ना कुठलीच कसूर होणार नाही सर कामात.
बरं, ठीक आहे. मला मला अपेक्षा त्याच्यामध्ये आपल्याकडून ही आहे की तातडीने थोडंसं सहकार्य व्हावं आणि जेवढी जास्तीत जास्त मदत आहे तेवढी यांना करावी.
सर ऐका ना, आपले जे काही नियम असतात ना, मी आता ठीक आहे वरिष्ठांशी बोलतो, पण नियमानुसार जे जे सर ते नक्कीच होतं.
ठीक आहे. आणि त्या ताऱ्यांचं काय केलं मग तिथलं ते पाहिले का तिथं?
तर ते त्या ठिकाणी आहे ना
नाही तर मग दुसरं हे झालं का परत तिथं दुसरा ऍक्सिडेंट नको व्हायला काय?
तर त्या ठिकाणी आहे ना दोन दोन पोल उभे पण करून घेतलेले आहे आणि दोघं साईडने त्यांच्याकडे काम उभे पण करून घेतले.
नाही, काय झालंय साहेब तिथं त्या इरिगेशन डिपार्टमेंटच्या कॅनल ज्या झालेत, कॅनलच्या नंतर जे ब्रिजेस झाले त्या ब्रिजेसवरती आपली हाय टेन्शन लाईन जी आहे तर ती खाली आलेली होती असं मला ही ही गावकरी सांगतात ते सर तिथं सगळं.
तर ते बरोबर आहे सर, बरोबर.
आणि नेमका ब्रिज हां आता
ब्रिज बांधताना सर वीस वीस फूट उंच बांधू शकते, ते फार उंच बांधतात.
हां
आता त्या अनुषंगाने आम्ही ते इरिगेशनला पत्र दिलं की तुम्ही ते मामला आम्हाला का कळवलं नाही, आमच्याकडे का कळवलं?
हां.
तर सर ते मी इरिगेशनवाला गेलो पण सर पाठपुरावा करणार आहे.
नाही, त्या मग तसं आम्हालाही पत्र द्या साहेब एक इरिगेशनचं काय म- मला वाटलं तर आम्ही तुम्हाला हे देतो चौकशी पत्र, तर त्याचे एक आम्हाला पण द्या की असं असं आम्ही इरिगेशनला चौकशी केली बा, ती इन्क्वायरी केली का, परवानगी का नाही घेतली म्हणून. कारण की सामान्य माणसाला एखादं काही घराच्या शेजार शेजारून घरकुल जर बांधायचं म्हटलं तर डिपार्टमेंट लाईटचा पोल आहे, खांबळा आहे, अमकं आहे तमकं आहे, खूप अडचणी होतात. आणि मग एवढं डिपार्टमेंटने इरिगेशन डिपार्टमेंटचा एवढा वा- मोठा पूल झाला आणि डिपार्टमेंट आपल्याकडून एनओसी घेतलं नाही, ही खूप भयानक बाब आहे साहेब ती त्याच्यामध्ये.
सर बरं सर, देतो सर त्यांना.
हां हां तर मला एक पत्र द्या, ते मी आम्ही तुम्हाला पत्र देतो, त्याच्या अनुषंगाने द्या की आम्ही त्यांच्याकडे इन्क्वायरी मागितली म्हणून ते. हां ठीक आहे.
चालेल चालेल सर, चालेल.
आणि या माणसांना सगळ्यांना मदत करायची आहे सर जरा. हां हो.
ओके.
आणि ऐका ना साहेब दुसरं, हॅलो हॅलो, ते लावून कट झालं.